नमस्कार. जानकी खूप विचार करत असते. ती म्हणत असते, आज आईने चक्क मला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आईंचा माझ्यावरचा विश्वास कायमचा उडालाय. काय करू मी, मलाच कळत नाही. पण मला शांत बसून चालणारसुद्धा नाही. मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात ऐश्वर्या आणि सारंगचं भांडण झाल्यामुळे सारंग दारू पिऊन घरात आलेला असतो. तेव्हा धडपडत येणाऱ्या सारंगकडे जानकीचं लक्ष जातं. सारंग तोंडावर आपटणार तेवढ्यात जानकी त्याला सावरते. त्यावेळेला जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी काय चाललंय तुमचं? तुम्ही दारू पिऊन आलात? सारंग भाऊजी किती वेळा सांगायचं तुम्हाला, घरात दारू पिऊन येऊ नका. आपल्या घरातल्यांचे हे संस्कार नाहीत. तेव्हा सारंग जानकीला ढकलून देतो आणि तो जानकीला म्हणतो, तू नको सांगूस मला आपल्या घराचे काय संस्कार आहेत आणि काय नाहीत ते. तू एकच गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यामुळे माझ्या संसाराची वाताहत होते. तू जर का माझ्या आयुष्यातून निघून गेलीस तर बरं होईल. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही काय बोलताय? मी काय केलंय? सारंग भाऊजी तुम्ही असा विचार सुद्धा कसा करू शकता? तेव्हा लगेच सारंग बोलतो, पुरे झालं, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि मला आता हा विषय वाढवायचा सुद्धा नाही. मुळात ही गोष्टच मला आता वाढवत बसायची नाही. त्यावेळेला सारंगला खूप मोठा धक्का बसलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी तुला या घराबाहेर काढण्यासाठी आम्ही किती प्रयत्न करतोय. तेव्हा जानकी लगेच मोबाईलचं रेकॉर्डिंग चालू करते आणि सारंगला बोलते, सारंग भाऊजी काय तुम्ही प्रयत्न करताय आणि मला घराबाहेर काढण्यासाठी? सारंग भाऊजी मी असं काय केलंय की तुम्ही माझ्यावरती एवढे चिडलात? सारंग भाऊजी प्लीज जरा तरी विचार करून वागत जा ना. अहो मी काहीच केलेलं नाही तरीसुद्धा तुम्ही माझा एवढा तिरस्कार करता. तेव्हा सारंग बोलतो, हो करतो, कारण मला तुझा राग येतो. हो करतो, कारण मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. खरं सांगायचं तर जानकी वहिनी तुला आणि ऋषिकेश दादाला मला या घराबाहेर हकलायचं आहे, जेणेकरून या घरावरती या प्रॉपर्टीवरती हा सारंग नानासाहेब रणदिवे फक्त आणि फक्त राज्य करणार. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी ते राज्य तुम्ही आतासुद्धा करू शकता. तुमचा भाऊ किंवा तुमची वहिनी हे अडवण्याचा प्रयत्न करणार नाहीत. मुळात तुमच्या या गोष्टीच मला पटत नाही आहेत.
सारंग भाऊजी जरा विचार करा, मुळात तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. तेव्हा लगेच सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता मला एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित पार पाडायच्या आहेत आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सारंग बोलतो, तुला माहिती आहे आम्ही किती प्रयत्न करतोय तुला या घराबाहेर काढण्यासाठी, जरा विचार कर, जरा जर का विचार केलास तर बरं होईल. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही काय वागताय या गोष्टीचा जर का तुम्ही विचार केलात तर खूप बरं होईल. तेव्हा मोठ्यानी सारंग बोलतो, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही असं काय केलंय, बोला सारंग भाऊजी. त्यावेळेला सारंग बोलतो, ती ऋषिकेश दादाची आई, ती काही त्याची सख्खी आई नाही, ऐश्वर्या मी आणि आजींनी मिळून आणलंय तिला. लताबाई आहेत त्या लताबाई. खरं सांगायचं तर त्या ॲक्टर आहेत ॲक्टर. हे ऐकून जानकीला खूपच राग येतो आणि जानकी सारंगचं सटासट थोबाड फोडते. तेव्हा सारंग बोलतो, जानकी वहिनी हेच मला तुझं आवडत नाही, प्रत्येक वेळेला तू माझा अपमान करतेस. तेव्हा जानकी बोलते, स्वतःच्या भावाशी असं वागताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही सारंग भाऊजी? मुळात मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. त्यावेळेला सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाच्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी जानकी, सुमित्रा, आजी, ऋषिकेश सगळ्यांना हाक मारते. तेव्हा सुमित्रा बोलते, काय चाललंय तुझं, का अशी वागतेस तू, का घरातल्यांना त्रास देतेस? तेव्हा जानकी बोलते, मला घरातल्यांना त्रास द्यायची इच्छाच नाही आहे. खरं सांगू का, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं आहे. खरं सांगायचं तर तुमचं वागणंच मला पटत नाही. तुम्ही असं का वागताय आई? तुमचा तुमच्या जानकीवरती अजिबात विश्वास राहिला नाही. आई प्लीज जरा तरी विचार करा.
मुळात मला तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, पुरे झालं, आता विषय वाढवायला नको, आता इथल्या इथे हा विषय बंद केला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, का विषय बंद करायचा जानकी, तुझ्यावरती सगळं येतंय म्हणून? त्यावेळेला जानकी बोलते, एक मिनिट ऐश्वर्या, माझ्यावरती काय येतंय? माझ्यावरती काही एक यायची गरज नाही. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही आहे म्हणजे नाही आहे. मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. प्लीज लवकरात लवकर हा विषय थांबव. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्हाला विषय थांबवायचाच आहे ना? आणि ती लगेच रेकॉर्डिंग चालू करते. सारंग स्वतःच्या तोंडाने जे काही बरळलेला असतो ते सगळं काही त्या रेकॉर्डिंगमध्ये असतं आणि ते रेकॉर्डिंग ऐकून सुमित्राला धक्काच बसतो. सुमित्रा बोलते, सारंग हे सर्व काय आहे? सारंग, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. सारंग बोल, हे सर्व काय आहे सारंग? त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, काही नाही आई. त्यावेळेला सुमित्रा सारंगच्या सटासट कानाखाली मारते आणि सारंगला बोलते, सारंग मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. सारंग, तू तुझ्या बायकोच्या नादाला लागून जे काही केलंस ना ते चुकीचं केलंस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला या विषयावर काही एक बोलायची गरज वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सुमित्राला तिच्या चुकांची जाणीव होईल आणि ती जानकीची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.